नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात तुरीच्या बाजारामध्ये वाढ आपल्याला पाहायला मिळत आहे. गेल्या पंधरा दिवसापासून अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, नवीन सीझन चालू झालेला आहे. महाराष्ट्रामध्ये तुरीला आता चांगला बाजारभाव मिळत आहे. याचं सर्वात पहिलं कारण म्हणजे आवक कमी झालेली आहे आणि महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आहे. या सर्व परिस्थितीमध्ये आता तुरीला जो साठ ते पासष्ट रुपयाचा दर होता आता पासष्ट ते पंच्याहत्तर रुपयापर्यंत दर मिळण्याची अपेक्षा आहे. येत्या काही दिवसामध्ये तूर ऐंशी रुपयापर्यंत सुद्धा जाऊ शकते. चला तर बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट. हिंगणघाट मार्केट असेल, मलकापूर मार्केट असेल, लातूर मार्केट असेल, उमरेड मार्केट असेल, बाबुळगाव मार्केट असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. आजचा तूर बाजारभाव, तुरीचा बाजारभाव सर्वाधिक लातूर असेल, दुधनी असेल, सात हजार रुपये प्रति क्विंटल प्रमाणे गेलेला आहे. महाराष्ट्रामध्ये येत्या काही दिवसामध्ये कशी बाजाराची परिस्थिती असणार आहे याचा लेटेस्ट अपडेटेड रेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. चला बघूया पहिलं मार्केटमध्ये आजची परिस्थिती. मूर्तिजापूर मार्केटमध्ये तीनशे पासष्ट क्विंटल अवकाळले सहा हजार ते सहा हजार सातशे साठ रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मूर्तिजापूर मार्केटमध्ये सरासरी दर साठ ते सदुसष्ट रुपयापर्यंत आजचा मूर्तिजापूर या ठिकाणचा तूर मार्केटचा latest update rate. Latur market चारशे शेहेचाळीस क्विंटल अवकाळले सहा हजार तीनशे ते सात हजार शंभर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. लातूर तूर मार्केटचा आजचा दर त्रेसष्ट ते एकाहत्तर रुपये, टॉप क्वालिटी बहात्तर रुपयापर्यंत सुद्धा प्रति किलोचा बाजारभाव आहे. अमरावती दोन हजार सत्तर क्विंटल अवकाळले सहा हजार ते सहा हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटलचा लेटेस्ट मार्केट रेट अमरावतीचा आजचा तूर बाजारभावाचा अपडेट आहे, साठ रुपये ते सदुसष्ट पॉईंट चार रुपये. दर्यापूर मार्केट सहाशे क्विंटल अवकाळले सहा हजार ते सहा हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दर्यापूर शहरामध्ये सरासरी दर साठ ते सदुसष्ट पॉईंट आठ रुपये दर्यापूर या ठिकाणचा लेटेस्ट मार्केट रेट. अकोला सातशे नव्वद क्विंटल अवकाळले सहा हजार ते सहा हजार नऊशे वीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते सत्तर रुपयेपर्यंत अकोला या ठिकाणचा तूर बाजारभाव. हिंगणघाट मार्केट चौदाशे सात क्विंटल अवकाळले सहा हजार ते सहा हजार नऊशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट मार्केटमध्ये सरासरी दर साठ रुपये ते सत्तर रुपयापर्यंत आजचा तूर market latest update rate. Paithan सहा हजार चारशे बावन्न, हिंगोली सहा हजार चारशे, मुरुम सहा हजार सातशे, लातूर सात हजार शंभर, अकोला सहा हजार नऊशे, त्याचप्रमाणे यवतमाळ सहा हजार तीनशे, चिखली सहा हजार चारशे, हिंगणघाट सात हजार, मूर्तिजापूर सहा हजार सातशे, वणी सहा हजार पाचशे पंचेचाळीस, सावनेर सहा हजार पाचशे, तेल्हाराचे सहा हजार सातशे रुपये, सेनगाव सहा हजार चारशे रुपये, आष्टी सहा हजार दोनशे रुपये, दुधनी सात हजार रुपये, त्याचप्रमाणे दर्यापूर सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये, औरंगाबाद.